Ton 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 ton, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
परत एकदा, अजून एकदा. नमस्ते, माझं नाव सुरेखा कोतकर. मी गौरांग शाळेमध्ये अस्थिव्यंग मुलांना शिकवण्याचे काम करते. आज शाळेचा पहिला दिवस. पहिला दिवस असल्यामुळे हवी तेवढी उपस्थिती नाही आहे वर्गामध्ये, पण थोडे मुलं जे आहेत त्यांचंही आपण आज स्वागत केलेलं आहे. स्वागताची परंपरा ही आपल्याकडे दरवर्षीपासून चालू आहे, तर तीच परंपरा आज आपण कायम ठेवली आहे. जे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलं घरी गेल्यानंतर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व काही आनंद घेतात, खेळण्याचा, खाण्याचा, मज्जा, मौज मस्ती. आणि त्यातून आज हा शाळेचा पहिला दिवस. शाळेच्या पहिल्या दिवसामध्ये मुलांचा पहिला दिवस म्हटल्यानंतर त्यांना खेळण्यास, त्यानंतर गप्पा, गाणे, गोष्टी याच्यामध्येच पहिला दिवस हा त्यांचा आनंदाचा असतो.
नमस्कार, मी रामू बांडीगुच्चे, गौरांग शाळा शिक्षक. आपली गौरांग शाळा 2017पासून सुरुवात झालेली आहे. तर मी इथे 2018पासून कार्य करतो. तर त्यातील माझा हा अनुभव आहे की आपण प्रत्येक वर्षी welcome programme घेत असतो. तर मधात सुट्ट्या येत असल्यामुळे, आपल्याकडे विशेष शाळा असल्यामुळे आणि पालकवर्ग काय करतो की थोडं ज्या दिवशी शाळा असते त्या दिवशी सोडत असतात. परंतु आज आपण शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे आपण थोड्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा एक स्वागत करण्यामागचा उद्देश हाच असतो की मुलांना एक आनंद वाटावा आणि शाळेची सुरुवात एक चांगली व्हावी, या दृष्टिकोनातून आपण मुलांचं स्वागत करत असतो.